नमस्कार मंडळी, आपण डोंबिवली पश्चिमेला आलो. तिथे रसरंजन हॉटेल आहे. हे रसरंजन हॉटेल आणि बाजूला रिक्षा स्टँड आहे. स्टेशन असल्यामुळे भरपूर गर्दी असते गल्लीमध्ये. हा रसरंजनचा मागचा भाग आहे. तिथे ह्या मागच्या भागामध्ये ते एव्हरेस्ट शॉपिंग सेंटर म्हणून आहे, ते फेमस आहे. स्टेशनला लागूनच असल्यामुळं एव्हरेस्ट शॉपिंग सेंटर कोणी म्हटलं तर कोणी सांगतो. तर त्याच्या बाजूला काफी का कॉफी म्हणून हे कॉफीचं चांगलं ब्रँड आहे आणि ते बरेचसे लोक कॉफी प्यायला वगैरे येतात. त्याच्याच बाजूला कर्नावट क्लासेस आहे. कर्नावट क्लासेस. त्याच्याच बाजूला आपण बघू शकता डॉक्टर साळवे यांचा पाळीव प्राण्यांचा दवाखाना. डॉक्टर साळवे यांचं पाळीव प्राण्यांचा दवाखाना.
आपने ना तीन से ज़्यादा ही देखा है, तीन से ज़्यादा।
ते एव्हरेस्ट शॉपिंग सेंटरमध्ये तुम्हाला बरेचसे डॉक्टर्स वगैरे सापडतील. डॉक्टर श्रीकांत धारणे यांचं सोनोग्राफी सेंटर आहे. एव्हरेस्ट शॉपिंग सेंटर म्हटल्यानंतर फेमस असा हे ठिकाण आहे एव्हरेस्ट शॉपिंग सेंटर. तर मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.